शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्याई. हो शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली. आई बाबांचे संस्काराचे, ओ आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी. जीवनातील संकटांवर मात केली त्या.
या आठवणी मजला, ओ शाळेच्या या आठवणी मजला सतत येतच राहतील. मी रागस विद्यार्थ्यांची आठवण येईल. मी.
आयुष्याच्या वाटेवर चालताना अनेक जण भेटतात. काही दीर्घकाळासाठी असतात तर काही अल्पकाळासाठी. परंतु परंतु जे अंतःकरणातून जोडले जातात ते कायमस्वरूपी आपल्या हृदयात कोरतात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व आजच्या कार्यक्रमातील हिरोपमूर्ती आमच्या सर्वांचे लाडके माननीय श्री गंगदे सर.
पुढचा या पुढचा तुमचा प्रवा प्रवास तुमचे आयुष्य सुख सुखी, आनंदी, आरोग्यदायी ठरो हीच प्रार्थना. शब्दांनाही कोरडं पडावं अशी काही माणसं असतात. आपण किती भाग्यवान असतो, ती आपल्यात असतात.
आमच्या मॅडम रजेवर असल्या की ते आम्हाला खो खो, कबड्डी कबड्डी आणि लंगडी घ्यायचे. सर, ते ते जरी मुख्याध्यापक असेल तरी ते आम्हाला जवळचेच वाटायचे. सर, तुम्ही परत या आम्हाला शिकवायला.
आम्ही तुम आम्ही तुम्हाला त्रास नाही देणार. धन्यवाद.
My brother may not always be at my near, but he is always in my heart. माझा मित्र माझ्या जवळ जरी नसला तरी माझ्या हृदयात मी कायम करून ठेवणार आहे. परत एकदा मी आदरणीय गंगदे सरांना मी वैयक्तिकरित्या त्यांना सेवानिवृत्तीबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. या इथून पुढे.
तीस सप्टेंबर ते सेवानिवृत्त होत आहेत. तर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सर सेवानिवृत्त होत आहेत ही कल्पना म्हणजे नवीनच होती की सर आता रिटायर होणार आहेत. रिटायर होणार आहेत म्हटलं की तुम्हाला लवकर लक्षात येतं. आणि एक महिना झालं शाळेमध्ये चर्चा चालू आहे की गंगदे सर आता आपल्यामध्ये दहा दिवस राहणार, पंधरा दिवसच आहेत, चार दिवस आहेत, दोन दिवस आहेत. असं ज जसं जसं दिवस जवळ येत होता तसं तसं सर्वांनाच वाईट वाटत होतं, विद्यार्थ्यांना पण आणि शिक्षकांना पण. कारण गंगदे सरांचं व्यक्तिमत्वच तसं आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांच्या गुणांचं कौतुक करणं म्हणजे खरंच शब्दसुद्धा कमी पडतील असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
सरांबद्दल बो आता जर मी बोलले नाही तर परत बोलायला चान्स मिळणार नाही असं मला वाटतं. त्यांच्या नावातच त्यांचं नाव आहे रुद्रप्पा, त्या नावातच आहे की म्हणूनच मी तिथं बसले होते, मला इथं येऊन बोलणंच झालं नसतं. त्यांच्या नावातच आहे की त्यांचा अर्थच आहे की प्रामाणिक, कधीही खोटं न बोलणारा माणूस, असा त्यांच्या नावाचा अर्थ.
शिक्षकवृंद व बालमित्र हो, आज माझा प्रिय मुलगा, माझा विद्यार्थी व माझा उपशिक्षक व सध्या शिरवळ शाळेचे मुख्याध्यापक चिरंजीव साबणप्पा गंगदे.
काय छान. बाप रडायला लागलेत गंगदे सर.
मला जे का जास्त सहकार्य लाभलं माझ्या धर्मपत्नी सौभाग्यवती वैशाली. कारण मी आयुष्यामध्ये शाळेसाठी वेळ दिला. मी शाळेसाठी तुला आता सांगतो, मी माझ्या पत्नीला शाळेसाठी मी तुला खोटं बोलत होतो. आता सांगतो मी, काय तर अर्जंट काम असेल, पाहुण्यांचं रावळ्यांचं कुठं जायचं असेल तर मी काहीतरी कारण सांगणार नाही, आज मीटिंग आहे, आज महत्त्वाचं काम आहे, तो.